मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. विकी कौशल यांचा Chhaava नावाचा सिनेमा 14 फेब्रुवारीला भारतामध्ये प्रदर्शित होतोय. त्याचा ट्रेलर प्रदर्शित झाला आणि लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. विकी कौशल यांनी हा सिनेमा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असा निर्माण केलेला आहे. या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज हे त्या सिनेमाच्या निर्मात्यानं आणि दिग्दर्शकानं नाचताना दाखवलेले आहेत आणि त्याच्यावरनं समाज माध्यमांमध्ये लोकांनी टीकाही करायला सुरुवात केलेली आहे. चित्रपट ही कलाकृती वेगळी आहे, प्रत्यक्ष इतिहास हा वेगळा असतो. नरवीर तानाजी मालुसरे यांच्यावर काही वर्षापूर्वी एक हिंदी सिनेमा आला, अजय देवगण नावाच्या अभिनेत्यानं आणि निर्मात्यानं तयार केलेला. तानाजी मालुसरे यांचा इतिहास वेगळा आहे आणि अजय देवगण यांनी तानाजी मालुसरे हे त्या सिनेमात जे काही दाखवले ते त्यांच्या कल्पनेतले तानाजी मालुसरे आहेत. इतिहासाशी फारसं नातं नसलेले, इतिहासापासून दूर जाणारे आणि इतिहासाशी प्रतारणा करणारे चित्रपट जे आहेत ते अलीकडे वारंवार येऊ लागलेले आहेत. बाजीराव मस्तानी नावाचा सिनेमा आला. या सिनेमामध्ये अत्यंत शूर आणि पराक्रमी असलेल्या बाजीराव पेशव्यांना नाचताना दाखवलं म्हणूनही त्याच्यावर टीका झाली. कलाकाराला एखादी कलाकृती निर्माण करत असताना स्वातंत्र्य द्यावं अशा मताचे अनेक लोक आहेत. कलाकारांनी स्वातंत्र्य घ्यायला हरकत नाही, अडचण एवढीच आहे की कलाकारांनी ऐतिहासिक सत्यापासून दूर जाऊन आणि ऐतिहासिक सत्याशी प्रतारणा करणारी संकल्पना आपल्या कलाकृतीमध्ये मांडू नये. ऐतिहासिक सत्यापासून दूर जाणारी ऐतिहासिक असत्य आपल्या कलाकृतीमध्ये कलाकार मांडायला लागले, मग ती कला कथा असू देत, कादंबरी असू देत, कविता असू देत, पोवाडा असू देत, नाटक किंवा सिनेमासारखं माध्यम असू देत, ऐतिहासिक सत्याशी प्रतारणा करणं चांगलं नव्हे. भारतासारख्या देशात तर फार वेगळी परिस्थिती आहे. या देशामध्ये लोक इतिहास समजावून घेण्यासाठी ऐतिहासिक साधनं आणि ऐतिहासिक पुस्तकं वाचत नाहीत. ऐतिहासिक कथा, कादंबऱ्या, कविता, नाटकं याच्यातून भारतीय लोकांना इतिहास समजतो, इतिहासाची माहिती होते. हा प्रकार विशेषतः मराठी माणसांच्या बाबतीत फार होतो. तानाजी चित्रपट काढणाऱ्या अजय देवगण यांना दोष द्यावा अशातला काही भाग नाही. 100-125 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये हरिभाऊ आपटे यांनी लिहिलेली गड आला पण सिंह गेला ही एक छोटी खादी कादंबरी आली. या कादंबरीमध्ये ऐतिहासिक पात्र नसलेली कमलकुमारी नावाची एक व्यक्ती कादंबरीकारांनी त्यांच्या कादंबरीत रेखाटली. ही कमलकुमारी सिंहगडचा मोगलांचा किल्लेदार असलेल्या उदयभान राठोड याची प्रेयसी होती असं काहीसं त्या कलाकृतीत दाखवलं गेलं.
ती कादंबरी वाचल्यानंतर सिंहगडावर जाणारे अनेक पर्यटक सिंहगडावर गेल्यावर इथं कमलकुमारीची समाधी कुठं आहे असा प्रश्न विचारत असत, असं जाणकार सांगतात. ऐतिहासिक सत्यापासून दूर जाणाऱ्या कलाकृती निर्माण करत असताना त्या कलाकृती निर्माण करणारे कलाकार, लेखक, दिग्दर्शक असा काही ऐतिहासिक आभास निर्माण करू शकतात. ते त्यांच्या प्रतिभेचं यश आहे असं आपण म्हणू की त्यांनी तयार केलेल्या आणि निर्माण केलेल्या काल्पनिक पात्रांमध्ये देखील सत्याचा आभास निर्माण होतो, सत्याचा भास होतो. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काम हे इतिहासाच्या अभ्यासकाचं आहे, इतिहासाच्या संशोधकाचं आहे. युरोपमधल्या अनेक देशांमध्ये, अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रांमध्ये एखाद्या महापुरुषावर, एखाद्या ऐतिहासिक घटनेवर वारंवार चित्रपट निर्मिती होत असते, वारंवार वेगवेगळे सिनेमे निर्माण होत असतात. परंतु इतिहास जाणून घेण्याकरता युरोपीय सजग नागरिक, अमेरिकन सजग नागरिक जे आहेत ते सिनेमावर अवलंबून राहत नाहीत. कादंबऱ्या वाचून आपल्या देशाचा इतिहास किंवा जगाचा इतिहास समजावून घेण्याच्या भानगडीत ते पडत नाहीत. मराठी माणसांच्या बाबतीत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की मराठी माणसांना इतिहासाची माहिती, ज्ञान आणि आकलन हे ऐतिहासिक मराठी कादंबऱ्यांमधनंच होतं. ऐतिहासिक मराठी कादंबरी जे लिहिलेलं आहे तेच सत्य आहे, तेच अंतिम सत्य आहे, अशी मराठी माणसांची अगदी गेली 100-125 वर्षापासूनची समजूत आहे. आणि त्यामुळं मराठी साहित्य प्रकारामध्ये ऐतिहासिक मराठी कादंबरी हा सगळ्यात लोकप्रिय वाङ्मय प्रकार आहे. शिवाजी सावंत यांच्या Chhaava या कादंबरीवरच हा सिनेमा येतोय असं त्या सिनेमाच्या संदर्भातली जी माहिती पुढे येते त्या माहितीतून कळते. म्हणजे एका कलाकृतीवरून तयार केलेली दुसरी कलाकृती जी आहे ते लोकांसमोर येते आहे. दोन कलाकृती आहेत, त्या कलाकृती ऐतिहासिक सत्याच्या किती जवळ जाणार आहेत आणि ऐतिहासिक असत्य किती मांडणार आहेत याचा अंदाज जो आहे तो सर्वसामान्य माणसांनी घेतला पाहिजे. या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्येही इतिहास लोकांना सांगण्याची, सर्वसामान्य माणसापर्यंत खरा इतिहास पोचवण्याची जबाबदारी इतिहासाच्या अभ्यासकांनी, इतिहास संशोधकांनी आणि इतिहासावर प्रेम करणाऱ्या सजग आणि जाणत्या लोकांनी फारशा गांभीर्यानं कधी घेतली नाही. ही जबाबदारी इतिहासाच्या अभ्यासकांनी घेतली असती आणि चांगली पार पाडली असती तर इतिहास जाणून घेण्यासाठी, इतिहास समजावून घेण्यासाठी मराठी माणसांनी जी आहे ती ऐतिहासिक कादंबऱ्या वाचल्या नसत्या. रणजित देसाई यांची श्रीमान योगी नावाची छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर लिहिलेली एक कादंबरी आहे. या कादंबरीमध्ये मनोहरी नावाचं एक काल्पनिक पात्र आहे. हे मनोहरी नावाचं काल्पनिक पात्र जे आहे ते अशा पद्धतीनं रंगवलेलं आहे की एका महापुरुषाच्या चारित्र्याबद्दल वाचणाऱ्यांच्या मनामध्ये संशय निर्माण व्हावा.
याच कादंबरीमध्ये गोदावरी नावाचं पात्र रणजित देसाईंनी लिहिलेलं आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये. संभाजी महाराज पाचाडला येत होते, गडावरून उतरत होते आणि असे पाचाडला संभाजी महाराज आल्यानंतर गोदावरी नावाची तरुणी त्यांना भेटली वगैरे वगैरे वगैरे. इतिहासाशी संबंध नसणारी, ऐतिहासिक सत्याच्या जवळही नसणारी अशा प्रकारची पात्र आपल्या कादंबऱ्यांमध्ये, कलाकृतीमध्ये लिहिण्याचा मोह जो आहे तो कादंबरीकारांना का होतो, नाटककारांना का होतो आणि चित्रपट निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना का होतो, हे एक अनाकलनीय गोड आहे. विशेषतः मराठ्यांच्या इतिहासाबद्दल ज्यावेळी तुम्हाला काही नवनिर्माण करायचं आहे, निर्मिती करायची आहे, नव्या कलाकृती तयार करायच्या आहेत, त्यावेळी मराठ्यांच्या इतिहासात इतकं नाट्य ठासून भरलेलं आहे की वेगळं काही काल्पनिक नाट्य दाखवण्याची आवश्यकता नाही. असं असताना चित्रपट निर्माते आणि कादंबरीकार यांना काल्पनिक पात्र, काल्पनिक घटना आणि काल्पनिक प्रसंग लिहून लोकांसमोर आणण्याचा मोह टाळता येत नाही, एवढंच खरं आहे. रणजित देसाई यांची स्वामी ही कादंबरी प्रचंड गाजली. त्यानंतर रणजित देसाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर लिहायचं ठरवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर एक महाकादंबरी लिहिण्यासाठी रणजित देसाई तयारी करत होते. त्यावेळी रणजित देसाई ग. खरे या मराठीतल्या एका मोठ्या इतिहास संशोधकांकडे आले आणि त्यांनी सांगितलं की मी छत्रपती शिवाजी महाराजांवर कादंबरी लिहिणार आहे, माझा विषय हा शिवछत्रपतींचा इतिहास हा आहे, तेव्हा या विषयावर कादंबरी लिहिताना मी काय वाचू, या विषयावर मी काय लिहू, इतिहास संशोधक म्हणून तुम्ही मला काय सल्ला द्याल, तुम्ही काय मार्गदर्शन कराल. ग. खरे यांनी सांगितलं, तुम्हाला कादंबरीच लिहायची, कशाला काय वाचताय आणि कशाला काय लिहिताय, तुमच्या मनात असेल ते लिहा आणि जे वाटेल ते ठोकून द्या. एका ज्येष्ठ इतिहास संशोधकाला असं म्हणायचं होतं की तुम्हाला सत्याच्या आधाराशिवाय आणि पुराव्याशिवाय काही जर विधानं करायचीच असतील आणि त्यातून एखादी कलाकृती उभी करायची असेल तर तुम्हाला दुसरं काहीही बघण्याची आवश्यकता नाही. तुम्ही ऐतिहासिक सत्य, इतिहासातली साधनसामग्री, इतिहासातला पुरावा हे काहीही बघू नका, तुम्हाला जे वाटेल ते लिहा. ग. खऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे रणजित देसाई वागले की नाही हे माहिती नाही, पण ग. खरे जे सांगत होते त्याप्रमाणे अलीकडचे चित्रपट निर्माते, चित्रपट दिग्दर्शक आणि नाट्य निर्माते, नाट्य दिग्दर्शक वागतायत आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मराठ्यांच्या इतिहासावर येणाऱ्या कलाकृती निर्माण करत असताना जे आहे ते विनाकारण कल्पनेचा जास्त आधार जो आहे तो त्यांच्याकडून घेतला जातो. गेल्या 125 वर्षात छत्रपती संभाजी महाराजांबद्दल लिहित असताना अनेक नाटककारांनी, अनेक कवींनी, अनेक कलावंतांनी छत्रपती संभाजी महाराजांची खरं बोलायचं तर बदनामी केलेली. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र होते. असं म्हटलं तर वावगं होणार नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जगावं कसं हे शिकवलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आम्हाला मरावं कसं हे शिकवलं. जगात यापेक्षा शिकण्यासारखं अधिक काही नाही.
छत्रपती शिवाजी महाराज हे युरोपात जन्माला आले असते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या एकेका प्रसंगावर दोन दोन चित्रपट निघाले असते, असंख्य चित्रपट शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर निघाले असते आणि शिवाजी महाराजांच्या जीवनावर लाखो कादंबऱ्या, असंख्य कथा कादंबऱ्या ज्या आहेत त्या लोकांसमोर आल्या असत्या. त्या मानानं कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाकडं आणि आयुष्याकडं तेवढं गांभीर्यानं पाहिलं नाही. जर आमच्या कलाकारांनी शिवाजी महाराजांनाच न्याय देताना एवढी कमतरता ठेवली असेल तर हे कलाकार छत्रपती संभाजी महाराजांना किती न्याय देतील हा पुढचा प्रश्न पडतो. छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन हे अत्यंत रोमांचक आहे, रोमहर्षक आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी मराठी माणसाला, महाराष्ट्राला आणि मानवतेला केवळ मरावं कसं एवढंच शिकवलं असं नाही, तर आपल्या मूल्यांसाठी सर्वस्वाचा त्याग कसा करावा हे शिकवणारा महापुरुष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू हा 1689 मध्ये झालेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी 9 वर्षाच्या अथक लढ्यामधून मराठ्यांना जे दिलं त्यापेक्षा त्यांच्या मृत्यूनं मराठ्यांना अधिक मिळालं. असं असताना छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी जी आहे ते अनेक कवींनी का केली? अनेक कादंबऱ्यांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण का केले गेले? छत्रपती संभाजी महाराजांच्या नसलेल्या व्यसनांबद्दल जी आहे ती चर्चा करणारी एक जमात जी आहे ती सातत्यानं जी आहे ती महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात आघाडीवर का दिसली? छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेल्या गेलेल्या नाटकांमध्ये संभाजी महाराजांचा पराक्रम, संभाजी महाराजांनी निधड्या छातीनं मोगलांशी 9 वर्ष लढलेला लढा हा सगळा बाजूला ठेवून जे आहे ते केवळ संभाजी महाराजांच्या आयुष्याशी संबंधित नसलेल्या प्रसंगांवर जे आहे ते सातत्यानं लिहिलं का गेलं, सातत्यानं हे प्रसंग रंगभूमीवर का दाखवले गेले हा प्रश्न पडतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर लिहिणाऱ्या अनेक लेखकांनी देखील छत्रपती संभाजी महाराजांवर ज्यावेळी ऐतिहासिक कलाकृती आल्या, कादंबरी येऊ देत, नाटक येऊ देत, नाहीतर कविता येऊ देत, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातला पराक्रम न दाखवता अन्य गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज व्यसनी होते असं दाखवणारा कुठलाही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही, तरीही कादंबरीकारांनी आणि नाटककारांनी संभाजी महाराजांबद्दल वाईट लिहिलं. छत्रपती संभाजी महाराज हा अत्यंत धवल चारित्र्याचा, आपल्या वडिलांसारखाच कर्तृत्ववान महापुरुष होता, तरी देखील नसलेल्या प्रेम प्रकरणाबद्दल छत्रपती संभाजी महाराजांबद्दल सातत्यानं लिहिलं गेलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर कादंबऱ्या आणि नाटकांमध्येच हे लिहिलं गेलं असं नव्हे, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर एखाद्यानं मालिका काढली तरी अस्तित्वात नसलेले प्रसंग जे आहेत ते संभाजी महाराजांबद्दल लिहिले गेले. इतिहासाचा आधार नसलेलं गोदावरी नावाचं प्रकरण संभाजी महाराजांच्या आयुष्याला कसं चिटकवलं गेलं आणि का चिटकवलं गेलं हा तर वेगळाच प्रश्न आहे.
जो माणूस अत्यंत जिद्दीनं, अतिशय चिकाटीनं आणि अत्यंत धीरोदात्तपणानं मृत्यूला निधड्या छातीनं सामोरं जाऊ शकतो, तो संभाजीराजांसारखा महापुरुष व्यसनी असूच शकत नाही असं म्हणणं क्रमप्राप्त आहे. एवढ्या धीरोदात्तपणानं संभाजी महाराजांनी मरण कवटाळलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेल्या अनेक कलाकृती आहेत, त्यामध्ये बेबंदशाही आहे, त्यामध्ये राजसन्यास आहे. त्या कलाकृतींची नावं आपल्याला सांगावी तशातला भाग नाही आहे, पण ऐतिहासिक महापुरुषांची बदनामी करणाऱ्या कलाकृती ज्या आहेत त्या निर्माण होऊ नयेत ही अपेक्षा या ठिकाणी आहे. कलाकारांनी त्यांना मिळणारं स्वातंत्र्य घ्यावं, कलाकारांनी रीडिंग बिटवीन the lines वाचावं आणि त्याबद्दल काहीतरी निर्मिती करावी, ही चांगली गोष्ट आहे. कलेच्या माध्यमातून तो महापुरुष अनेक पिढ्यांपर्यंत, अनेक लोकांपर्यंत आणि मोठ्या जनसमुदायापर्यंत पोचू शकतो, ही गोष्ट खरी आहे. परंतु कलाकारांनी कलाकृती निर्माण करत असताना ऐतिहासिक सत्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला, ऐतिहासिक सत्य जर त्यांच्याकडून डावललं गेलं तर खऱ्या अर्थानं चांगल्या ऐतिहासिक कलाकृती निर्माण झाल्या तरी त्या ऐतिहासिक सत्यापासून दूर जाणाऱ्या कलाकृती असतील तर त्यातून इतिहासाची अवहेलना होते, त्यातून त्या महापुरुषाच्या आयुष्यावर चांगले प्रसंग न दाखवल्यामुळं त्या महापुरुषाचा, त्याच्या कर्तृत्वाचा अपमान होतो, असं बऱ्याचदा होतं आहे. मराठ्यांच्या इतिहासावर आलेल्या सगळ्या सिनेमामध्ये या गोष्टी झालेल्या आहेत. विकी कौशल यांनी चांगल्या इतिहास संशोधकांचा आणि अभ्यासकांचा आधार घेतला असावा किंवा घेण्याची गरज आहे असं वाटतं. छत्रपती संभाजी महाराज हा महापुरुष अवघ्या 32 वर्षाचं आयुष्य असलेला हा 2-2.5 तासाच्या कॅनव्हासमध्ये दाखवण्यासारखा नाही. मग ते छोट्या कॅनव्हासवरती तो प्रसंग दाखवण्यासारखा नसेल तर त्याची अवस्था जी आहे ती बऱ्याचदा पानिपत नावाच्या सिनेमासारखी होते. वयाच्या 9व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज आग्र्याला गेले आणि मोगलांच्या दरबारात औरंगजेबासमोर उभे राहिले. त्याच संभाजी महाराजांना वयाच्या 32व्या वर्षी मृत्यूपूर्वी काही काळ जे आहे ते पुन्हा औरंगजेबाच्या दरबारामध्ये उभं राहावं लागलं. असं ठासून नाट्य ज्या महापुरुषाच्या आयुष्यात घडलेलं आहे त्या महापुरुषाच्या जीवनावर एखादी कलाकृती निर्माण करत असताना कल्पनेचा, असत्याचा आधार घेणं याच्यासारखी त्या कलाकाराला दुसरी नामुष्की नाही. ज्या जीवनामध्ये, ज्या इतिहासामध्ये नाट्यमयतेशिवाय काही नाही, संघर्षाशिवाय काही नाही, अत्यंत अद्भुत असा संघर्ष आहे, तो संघर्ष जो आहे तो आपल्याला कथेमध्ये, चित्रामध्ये किंवा कलाकृतीमध्ये, सिनेमामध्ये चित्रबद्ध करत असताना कलाकारांना कल्पनेचा आधार घेण्याची आवश्यकता नाही.
तरीही एक प्रश्न पडतो की कलाकार असं का करतात? कलाकारांना कदाचित त्या माध्यमाचा फायदा घ्यायचा असतो. कलाकारांना पुरावा नसताना काही गोष्टी स्वतःच्या कल्पनेनं मांडायच्या असतात. या गोष्टी मांडत असताना ऐतिहासिक सत्यापासून कलाकारांनी आणि कलाकृतीनं फार दूर जाऊ नये एवढी एकच अपेक्षा आहे. ही अपेक्षा व्यक्त करत असताना महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या तमाम प्रेक्षकांकडून ही अपेक्षा आहे की तुम्ही एखादा सिनेमा पाहायला जाल ऐतिहासिक, तुम्ही एखादं नाटक बघायला जाल ऐतिहासिक, तुम्ही एखादा ऑपेरा बघायला जाल इतिहासावर आधारित असलेला, तुम्ही एखादी कादंबरी किंवा नाटक वाचाल ऐतिहासिक असलेलं, त्यावेळी ही कथा आहे, त्यावेळी ही कादंबरी आहे, हा सिनेमा आहे, हे डोक्यात ठेवूनच ती कलाकृती बघा. आपण बघतोय तो इतिहास नाही, आपण पाहतोय तो ऐतिहासिक सत्य नाही, हे सर्वसामान्य प्रेक्षकांनी आणि सर्वसामान्य माणसांनी स्वीकारलं पाहिजे. शेवट करत असताना हे सांगितलं पाहिजे की इतिहास सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही इतिहासाच्या प्रत्येक अभ्यासकाने घेतली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मागच्या पिढीत, सुरुवातीच्या पिढीतले इतिहासाचे संशोधक आणि अभ्यासक अत्यंत जिद्दी आणि चिकाटीनं काम करणारे होते, पण सामान्य माणसाला समजेल अशा शब्दात, सामान्य माणसाच्या जवळ पोचेल अशा पद्धतीनं इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या इतिहास संशोधकांनी घेतली नाही. त्यामुळं गड आला पण सिंह गेल्या सारख्या कादंबऱ्या त्या काळात अत्यंतिक लोकप्रिय झाल्या. असा प्रकार भविष्यात घडता कामा नये. इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या इतिहासाच्या प्रत्येक अभ्यासकाची जबाबदारी आहे की खरा इतिहास, पुराव्यानं शाबित झालेला इतिहास जो आहे तो लोकांपर्यंत मांडण्याचं काम मी करणार आहे. मग तो इतिहास बाजीराव पेशव्यांच्या जीवनावर असू देत, पानिपत या विषयावर असू देत, नरवीर तानाजी मालुसरे यांच्या आयुष्यावरचा इतिहास असू देत, नाहीतर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा इतिहास असू देत, इतिहास हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे, चांगल्या पद्धतीनं पोचला पाहिजे. तो पोचवण्यासाठी चांगले इतिहासाचे अभ्यासक तयार झाले पाहिजेत आणि त्या इतिहासाच्या अभ्यासकांनी पुराव्याच्या आधारे सिद्ध झालेला इतिहास आणि तावून सुलाखून सगळ्या निकषांवर बाहेर पडलेला इतिहास जो आहे तो सर्वसामान्य माणसापर्यंत पोचवण्याचं काम केलं पाहिजे. कलाकृती ही कलाकृती आहे म्हणून कलाकृती बघायला जाणं गरजेचं आहे आणि त्याच्याकडे कलाकृती म्हणूनच पाहिलं पाहिजे. हा अवेअरनेस, ही सजगता जी आहे ती तरुण पिढीकडं आणि येणाऱ्या पुढच्या जनरेशनकडं यावी, याच्यासाठी एक प्रगल्भ समाज निर्माण करण्याची जबाबदारी जी आहे तीही या निमित्तानं आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर एकच काय पण दरवर्षी 10-20 सिनेमे यावेत एवढं कर्तृत्व आणि कार्य जे आहे ते छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. मराठ्यांचा इतिहास हा तशा अर्थानं उपेक्षित राहिलेला इतिहास आहे की ज्याच्याकडे कलाकारांनी पुरेसं लक्ष दिलेलं नाही.
शहाजी राजांच्या आयुष्यावर अनेक चित्रपट निघू शकतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन सुरतीच्या लुटी आहेत, त्याच्यावर अनेक सिनेमे निघू शकतात. छत्रपती संभाजी महाराजांना गृहकलहातून अडकवण्याचा प्रयत्न जो अष्टप्रधान मंडळानं केला त्याच्यावर अनेक चित्रपट निघू शकतात. 9 वर्षाच्या छत्रपती संभाजी महाराजांचा मोगलांशी अथक संघर्ष आहे. या संघर्षामध्ये कोकणामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला मोहम्मद मुअज्जम याचा पराभव असू देत, नाहीतर आदिलशहाला आणि कुतुबशहाला संभाजीराजांनी केलेली मदत असू देत, पोर्तुगीजांविरुद्ध संभाजीराजांच्या लढाया असू देत, यातल्या प्रत्येक प्रसंगावर वेगळा आणि नवा चित्रपट निर्माण होऊ शकतं. एवढं नाट्य जे आहे ते छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये आणि कर्तृत्वामध्ये आहे. त्यामुळं छत्रपती संभाजी महाराज हा विषय ज्या निर्मात्यानं चित्रपट निर्मितीसाठी निवडला त्याला मनपूर्वक शुभेच्छा. छत्रपती संभाजी महाराज हा महापुरुष एका सिनेमानं संपणार नाही याची जाणीव त्यांनी त्यांच्या मनाशी ठेवावी. आणि छत्रपती संभाजी महाराजांवरचा चित्रपट आपण पाहायला जातोय असं तो सिनेमा बघायला जाणाऱ्यांनी स्वतःच्या मनाशी ठेवून ती कलाकृती म्हणून त्या कलाकृतीचा आस्वाद घ्यावा. त्यामध्ये ऐतिहासिक सत्य किती मांडलं आहे आणि किती नाही याची जाणीव आपल्या मनाशी ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर चित्रपट काढणाऱ्या निर्मात्यांना, त्यांच्या कलाकृतीला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.